नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणचाळीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, डापला ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये डापला ही आदिवासी जमात आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते एक कृत्रिम बंदर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नावाशेवा. नावाशेवा हे मित्रांनो एक कृत्रिम बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात खाऱ्या पाण्याची सर्वाधिक सरोवरे आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुजरात. गुजरात या राज्यामध्ये सर्वाधिक खाऱ्या पाण्याची सरोवरे आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी उत्तरवाहिनी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चंबळ. चंबळ ही नदी उत्तरवाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीखोऱ्याचे वर्णन भारताचे रूर या शब्दात केले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दामोदर. दामोदर या नदीचे वर्णन भारताचे रूर या शब्दात केले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कागद कारखाना आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कुलाबा. कुलाबा हे मित्रांनो रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव होते. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भगीरथ या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील हे आधुनिक भगीरथ या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, अनाथांची माय म्हणून कोण ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सिंधुताई सपकाळ ही मित्रांनो अनाथांची माय या टोपण नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्मवृत्त. आत्मवृत्त असे मित्रांनो महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या स्वातंत्र्यावेळी इंग्लंडच्या पंतप्रधानपदी कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Lord Attlee. Lord Attlee हे मित्रांनो भारताच्या स्वातंत्र्यावेळी इंग्लंडच्या पंतप्रधानपदी होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मोतीलाल नेहरू. मोतीलाल नेहरू हे नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उदय हा प्रबंध कोणी लिहिला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी महादेव गोविंद रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हा प्रबंध लिहिला आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर ॲनी बेझंट यांनी भारतात सर्वप्रथम होमरूल चळवळ सुरू केली होती. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणी सुरू केली होती? लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ सुरू केली होती. तर भारतामध्ये डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे तेवीसमध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना कुठे झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अलाहाबाद. अलाहाबाद या ठिकाणी स्वराज्य पक्षाची स्थापना झाली होती. तर कोणत्या वर्षी? एकोणीसशे तेवीस या वर्षी. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री होते. कोणते? पहिले कायदामंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंतप्रधान. पंतप्रधान हे मित्रांनो केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतो. पुढचा प्रश्न आहे, विधानसभेत राज्यपाल किती सदस्यांची निवड करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त एक. फक्त एका सदस्याची निवड विधानसभेत राज्यपाल करू शकतात. किती? फक्त एका सदस्याची निवड विधानसभेत राज्यपाल करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी राज्यपाल हा मित्रांनो राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे विधिमंडळ द्विगृही आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याचे विधिमंडळ द्विगृही आहे. कोणत्या? उत्तर प्रदेश या राज्याचे विधिमंडळ द्विगृही आहे. पुढचा प्रश्न आहे, महापौर पदाचे कार्यकाळ किती वर्षे असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अडीच वर्ष. अडीच वर्ष इतके मित्रांनो महापौर पदाचे कार्यकाळ असते. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मधुमेह दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबर या दिवशी जागतिक मधुमेह दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षवादाचा सिद्धांत मांडला होता. पुढचा प्रश्न आहे, एल पी जी गॅसमध्ये दोन प्रमुख घटक कोणते असतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ब्युटेन आणि प्रॉपेन हे दोन घटक प्रमुख घटक एल पी जी गॅसमध्ये असतात. कोणते? ब्युटेन आणि प्रोपेन. पुढचा प्रश्न आहे, बी सी जी ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्षय. क्षय या रोगावर बी सी जी ही रोगप्रतिबंधक लस वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मुडदूस. मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. पुढचा प्रश्न आहे, विद्युत दिवाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Thomas Edison. Thomas Edison यांनी विद्युत दिवाचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न आहे, सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B N H C O two. N H C O two हे मित्रांनो सोडियम बायकार्बोनेट या रासायनिकाचे सूत्र आहे. कोणते? N H C O two. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणचाळीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.